नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ही व्हिडिओ तुमच्यासाठी भरपूर मदत करणारी आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्याच्या पेपरचं टाइम मॅनेजमेंट समजवणार आहे. काय होतं, सगळ्या मुलांचा बराचसा अभ्यास होतो, पण फार कमी मुलांना तो केलेला अभ्यास आपल्या पेपरमध्ये उतरवायला जमतो. कारण आपण आधी भरपूर काही ठरवून ठेवलेलं असतं की मी असा पेपर लिहिणार, तसा पेपर लिहिणार, पण आपल्याला टायमाचं बंधन आहे. आपल्याकडे फक्त 180च मिनिटं आहे आणि त्या 180 मिनिटामध्ये पूर्ण पेपर आपल्याला त्या 3 तासामध्ये लिहायचा असतो. तर आपण जर आधीच प्रत्येक प्रश्नाला किती वेळ द्यायचा हे जर योग्य पद्धतीने ठरवलं असेल तर मात्र तुमचा पूर्ण पेपर हा वेळेमध्ये पूर्ण होतो. तर मी आता तुम्हाला या ठिकाणी टाइम मॅनेजमेंट सांगणार आहे. अकॉर्डिंगली तुम्ही उद्याचा पेपर या वेळामध्ये कंप्लीट करा, जेणेकरून तुम्हाला तुमचा पूर्ण पेपर पूर्णही लिहिता येईल आणि दुसरी गोष्ट तुम्हाला उत्तम गुण देखील मिळवता येतील. तर तुम्ही बघताय आपलं हे चाललंय विषय मराठीबद्दल आणि आपण चर्चा करतोय इयत्ता 12वी बद्दल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1 जो आहे, प्रश्न क्रमांक 1 त्याच्यामध्ये तुम्हालाही माहिती आहे टोटल अ, नंतर आ आणि ई असे प्रश्न असतात. अ तुमचा सीन पॅसेज असतो, आ देखील तुमचा पुस्तकाच्या आतमधलाच उतारा असतो, पण ई आहे हा तुमचा अनसीन पॅसेज असतो. तर तुम्ही जर बघितलं तर हा पूर्ण प्रश्न जो आहे हा 20 गुणांसाठी येतो. 20 गुणांसाठी हा तुमचा पूर्ण प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये येतो आणि 20 गुणांसाठी तुम्हाला या ठिकाणी 40 मिनिटे इतका वेळ द्यायचा आहे, जेणेकरून तुमच्या घड्याळामध्ये उद्या सकाळी 11 वाजून जेव्हा 40 मिनिटे होतील, 11 वाजून 40 मिनिटे, तेव्हा तुमचा हा प्रश्न पूर्ण लिहून झालेला असला पाहिजे. मला माहिती आहे 40 मिनिटे फार कमी आहेत, कारण की हे तिन्ही पॅसेज नुसतं वाचायचं असेल ना नुसतं तरी पण 5-5 15 मिनिटं जाणार आहेत आणि तुम्हाला ते 15 मिनिटं फक्त रिडिंगला जाणार आहेत आणि त्यानंतर उत्तर लिहायला फक्त तुमच्याकडे 25 मिनिटं आहेत. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला या अ आणि आ मध्ये एक स्वमत आणि अभिव्यक्ती आहे, तर तुम्हाला त्या स्वमतचा जो प्रश्न आहे तो एकाला 4 गुण आहे आणि जर तुम्ही बघाल तर 4 गुणसाठी कमीत कमी एक पेज, म्हणजे असं म्हणा की एक पेजच्या खाली 5-6 लाईनी सोडल्या तर अर्ध्याहून जास्त पेज तुम्हाला उत्तर लिहायचंय, तेव्हा तुम्हाला कुठे 4 गुण त्याचे मिळणार आहेत. आणि ते 4 गुणसाठी तुम्हाला ते पूर्ण एक पेज लिहायला भरपूर वेळ लागणार आहे. तर तुम्हाला इतकी जास्त स्पीड ठेवावी लागेल जेणेकरून तुमचं 40 मिनिटामध्ये तो पूर्णपणे क्वेश्चन नंबर 1 काय होईल, पूर्ण होईल. अन्यथा तुमचा पेपर कंप्लीट होणार नाही, लक्षात घ्या. त्यानंतरचा जो प्रश्न आहे त्याला म्हणायचं प्रश्न क्रमांक 2. याच्यामध्ये देखील अ, आ आणि ई असे 3 प्रश्न आहेत. आणि हे जो प्रश्न आहे हा पूर्णपणे तुमच्या पेपरमध्ये 16 गुणांसाठी आहे, 16 गुणांसाठी आहे, 16 मार्क्स. आणि 16 मार्क्स साठी तुम्हाला वेळ द्यायचा आहे 30 मिनिटे, 30 मिनिटे. म्हणजे जेव्हा तुमच्या घड्याळामध्ये उद्या सकाळी 11 वाजून, सॉरी 12 वाजून, 12 वाजून जेव्हा तुमच्या घड्याळामध्ये 12 वाजून 10 मिनिटे होतील तेव्हा तुमचा प्रश्न क्रमांक 2 झालेला पाहिजे. इथे पण तुम्हाला भरपूर लिहायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही बघाल तर अ मध्ये एक ओळींचा अर्थ असतो, तो काय जास्त नाही लिहायचा, तिथे एक साधारण 7-8 ओळी, एक 10 ओळीपर्यंत लिहिलं काम होऊन जाईल. पण इकडे काव्य सौंदर्य 4 मार्काला आहे, इकडे 4 मार्कासाठी साधारण एक पेज लिहायचंय. पुन्हा इथे रसग्रहण पुन्हा एक पेज लिहायचंय, भरपूर लिहायचंय, पण वेळ तुमच्याकडे आहे फक्त 30 मिनिटे. ठीक आहे. त्यानंतरचा जो प्रश्न क्रमांक आहे 3, याच्यामध्ये 2 प्रश्न असतात, अ आणि आ. तुम्हाला माहिती आहे अ जो आहे हा पूर्णपणे पॅसेज असतो, तुमचा कथा आणि साहित्य प्रकाराचा प्रश्न आहे हा. आणि आ जो आहे इथे तुम्हाला 4 प्रश्न दिलेले असतात, त्यातले कोणतेही 2 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. तर हे लिहिण्यासाठी बघा इथे काही नाहीये, इथे पूर्ण आकलन कृती आहे, पण इथे तुम्हाला प्रश्नांची उत्तरं लिहायच्यात आहे. तर इथे तुम्हाला वेळ लागणारच आहे. इथे 4 मार्काला आहे त्यामुळे इथे जास्त नाही, आकलन कृती आहे, 5 मिनिटं पॅसेज वाचायला, 5 मिनिटं लिहायला, म्हणजे 10 मिनिटं तर याचे गेले. आणि तुमच्याकडे फक्त आता अजून 10 मिनिटं देऊन हे आ पूर्ण करायचं आहे. हा 10 मार्काचा प्रश्न आहे, 10 मार्क याला आहे, 10 गुण. आणि तुम्हाला याच्यासाठी फक्त 20 मिनिटे आहेत. म्हणजे इकडचे जे 2 मोठे प्रश्न आहेत, अर्ध्या अर्ध्या पानाचं लिहायचं असतं, तिथे तुम्हाला साधारण 10-10 मिनिटे द्यावे लागणार. म्हणजे तुमच्या घड्याळामध्ये सकाळी 12 वाजून जेव्हा 30 मिनिटे होतील तेव्हा तुमचा प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 हे लिहून झालेले असले पाहिजेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक जो आहे प्रश्न क्रमांक 4, इकडे तुमचं उपयोजित लेखन आहे, त्याच्यामध्ये अ आणि आ असे 2 प्रश्न आहेत. अ लहान असतो, 2-2 मार्कासाठी असतो, हाफ पेज लिहिलं तरी इनफ आहे. आणि आ जो आहे हा 5-5 मार्काचा प्रश्न आहे, इथे साधारण 1.5-1.5 पानं आन्सर लिहावं लागतं. टोटल जो हा कन्सेप्ट आहे हा 14 गुणांसाठी आहे. असं बघा, 14 गुणांसाठी हा प्रश्न आहे आणि 14 गुणांसाठी तुम्हाला या ठिकाणी वेळ द्यायचा आहे 40 मिनिटे.
40 मिनिटे इतका वेळ द्यायचा आहे, कारण या आ मध्ये 1.5 पानं लिहायला भरपूर वेळ लागणार आहे. इथे तुम्हाला 10 मिनिटं गेले, पण उरलेले 30 मिनिटांमध्ये याला 15 मिनिटं आणि दुसऱ्याला 15 मिनिटं, तुम्ही 10 मिनिटं इथे सेव्हही करू शकता. खूप फास्ट लिहायचंय. तर इथे तुम्हाला घड्याळामध्ये सकाळी जेव्हा 1 वाजून 10 मिनिटे होतील, 1 वाजून 10 मिनिटे, तेव्हा तुमचा प्रश्न क्रमांक 4 पूर्ण झालेला पाहिजे. त्यानंतर आहे तुमच्या समोर प्रश्न क्रमांक 5. याच्यामध्ये अ व्याकरण असतं आणि आ लेखन निबंध असतो. हा जो पूर्ण कन्सेप्ट आहे हा 20 गुणांसाठी आहे, म्हणजे भरपूर मार्क्स आहे त्याला. आणि यासाठी तुम्हाला द्यायचा आहे वेळ 50 मिनिटे, म्हणजे पूर्णपणे 2 वाजून 0 मिनिटाने तुमचा पेपर काय होईल, पूर्ण होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला व्याकरणासाठी फक्त 10 एक 20 मिनिटं द्यायच्यात आहे आणि उरलेल्या 30 मिनिटांमध्ये निबंध लिहायचा आहे आणि तुम्हाला प्रेझेंटेशन देखील करायचं आहे. याच वेळामध्ये तुम्ही लिहिता लिहिता फास्ट फास्ट प्रेझेंटेशन देखील करायचं आहे. परफेक्ट 2 वाजता तुमचा पेपर काय होणार आहे, संपणार आहे. तर मला वाटतं तुम्हाला योग्य पद्धतीने टाइम मॅनेजमेंट कळलेलं आहे. अशा प्रकारचं टाइम मॅनेजमेंट करणार तर आणि तरच तुमचा पेपर हा पूर्ण होणार, अदरवाईज तुमचा पेपर पूर्ण लिहून होणार नाही. तर तुमचा जो कोड आहे, हा फोन नंबर जो तुम्ही उद्या लर्न करून जाणार, तो कोड असा आहे, that is 40 30 20 40 50. प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 5. तुम्हाला हा क्रम फॉलोच करायचा आहे. 40 30 20 40 50, 40 30 20 40 50. जेव्हा तुम्ही हा पॅटर्न फॉलो कराल आणि तुमचा पेपर लिहायचा प्रयत्न कराल तेव्हाच तुमचा पेपर पूर्ण होईल. निबंधाला 10 मार्क येत आहे. कमीत कमी 4 पानापेक्षा कमी निबंध नको, त्याच्यापेक्षा जास्त निबंध असेल तेव्हा आणि तेव्हाच तुम्हाला त्याच्यामध्ये जास्तीत जास्त गुण भेटतील, अन्यथा गुण फार कमी मिळतील. या विषयाच्या मागचा मोटोच आहे, जितकं जास्त लेखन तितके जास्त मार्क्स. ठीक आहे, बरोबर आहे. तर सगळ्यांना टाइम मॅनेजमेंट व्यवस्थित करणार, तुम्ही व्यवस्थित हा फॉलो कराल अशी मी अपेक्षा करतो आणि तुम्हा सगळ्यांना उद्याच्या पेपरसाठी ऑल the best शुभेच्छा देतो आणि हे लेक्चर या ठिकाणी थांबवतो. सगळ्यांना व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. जय हिंद.